मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये वन नेशन आणि वन युनिफॉर्म ही योजना महाराष्ट्र सरकारने जाहीर केली होती आणि तुम्हाला आठवत असेल की पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सरकारच्या ढिसाळ कारभारामुळे अर्थात भारताच्या स्वातंत्र्य दिना दिवशी राज्यातल्या एकाही मुलाला युनिफॉर्म मिळालेला नव्हता. म्हणजे जुन्याच गणवेशावर प्राथमिक शाळेतली, जिल्हा परिषद किंवा इतर शाळेमध्ये अभ्यास करणारी, शिक्षण घेणारी आपली मुलं स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी ती तशीच त्या ठिकाणी साध्या कपड्यावर झेंडावंदन त्या मुलांनी केलं. म्हणजे याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट असू शकत नाही असं मला या ठिकाणी ठामपणे सांगावं लागेल. पण ही सगळी गोष्ट, एकच मिनिट मित्रांनो, एक थोडासा टेक्निक प्रॉब्लेम आहे. राज्यामध्ये वन नेशन वन युनिफॉर्म ही योजना तत्कालीन शिंदे सरकारने काढली होती. शिक्षण मंत्री दीपक केसरकर होते आणि त्यांनी राज्यामध्ये अशी एक योजना राबवण्याचा संकल्प केला की राज्याच्या कुठल्याही शाळेमध्ये राज्य सरकारच्या वतीनं गणवेश देणार. सरकार तोंडघशी पडलं. राज्यामध्ये राज्य सरकारच्या वतीनं सगळ्या विद्यार्थ्यांना एकच युनिफॉर्म मिळणार, कुठल्याही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जाऊ द्या. जी शाळा शासनाचं अनुदान घेते त्या सगळ्या शाळांवर सुद्धा तोच युनिफॉर्म असावा अशी शासनाची धारणा होती. पण शासन तेवढं सक्षम होतं का? सरकारमध्ये तेवढी कॅपेबिलिटी होती का? उत्तर मिळालं अजिबात नाही. त्याचं कारण असं आहे, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अर्थात भारतीय स्वातंत्र्य दिना दिवशी संभाजी ब्रिगेडनं सुद्धा तसा पत्रव्यवहार केला होता, म्हणून मला बोलायचा अधिकार आहे की राज्यातल्या कुठल्याही शाळेमध्ये या वन वन युनिफॉर्म या योजनेखाली एक राज्य एक गणवेश या योजनेअंतर्गत मुलांना अजिबात गणवेश देण्यात आलेला नव्हता. केसरकरांना तोंडघशी पडावं लागलं होतं, हे मी नाही सांगत, कारण राज्य सरकारने कंत्राट कुणाला दिलं होतं?
गणवेशाचं कंत्राट महाराष्ट्रातल्या एकाही माणसाला दिलं गेलं नव्हतं. तुमची आमची मुलं कुठल्याही शाळेत असू द्या, त्या त्या शाळेचा एक युनिफॉर्म देणारा माणूस असतो. भले शाळा तुमच्या माझ्याकडून भरमसाठ पैसे उकळत असते आणि म्हणजे चांगल्यात चांगला ब्लेजर सहितचा युनिफॉर्म सुद्धा सहा आणि सात हजार रुपये लहान मुलांच्या शाळेमध्ये एका बाजूला लुटले जातात, दुसऱ्या बाजूला सरकारनं वन नेशन वन युनिफॉर्म, एक गणवेश एक राज्य अशी योजना त्या ठिकाणी आयोजित केली. पण सगळ्यात वाईट दुर्दैव असं की ती योजना सक्सेस झाली नाही. शिंदे साहेबांची अजून एक योजना त्यांच्या सरकारच्या काळातली देवेंद्र फडणवीस साहेबांनी बंद केली आणि राज्य सरकारने निर्णय घेतला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये की राज्याच्या प्रत्येक शाळेंना आता त्यांच्या त्यांच्या स्तरावरच युनिफॉर्म खरेदी करायचा. प्रत्येक शाळेची जी व्यवस्थापन कमिटी आहे त्या व्यवस्थापन कमिटीने त्या मुलांचा ड्रेस ठरवायचा, कपडा ठरवायचा आणि त्यांना त्यांचा युनिफॉर्म तिथंच उपलब्ध करून द्यायचा. मग सरकारने अगोदर का असं केलं होतं? माझं ठाम मत आहे, मी त्यावेळेस पण सांगत होतो आणि आत्ता पण सांगतोय, जरी सरकार तीन पक्षांचं असलं, पूर्वी जरी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले, आता जरी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असले आणि भविष्यात जरी अजित पवार मुख्यमंत्री होणार असतील तरी प्रत्येक जण एकमेकांचे निर्णय डावलल्याशिवाय त्यांचं काम पूर्ण होत नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेले अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीतले निर्णय देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे निर्णय डावलतात किंवा योजना बंद करतात. भविष्यात जर अजित पवार मुख्यमंत्री झाले, आता सुद्धा ते अर्थमंत्री आहेत, त्यांनी जसं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं गाजर निवडणुकीमध्ये दिलं, आम्ही कर्जमाफी करू, आता अजित पवारांनी डायरेक्ट सांगितलं आपल्याकडं पैसा नाही, कर्जमाफी कुणालाही मिळणार नाही, सगळ्यांनी आपल्या आपल्या जिल्हा स्तरावरच्या बँकेत जा आणि तुमची तुमची कर्ज फेड करा. शेतकऱ्यांना सवय लावली होती कर्ज भरमसाठ काढायचं, नंतर मागणी करणार सगळी लोक, आपोआप कर्ज मंजूर होणार, माफ होणार, आपले पैसे वाचणार. अजित पवारांनी सांगितलं अजिबात तसं होणार नाही. म्हणजे कर्जमाफीची घोषणा सुद्धा एकट्या अजित पवारांनी जागेवर रद्द केली. तर मग भविष्यात अजितदादा मुख्यमंत्री झाले तर एकनाथ शिंदे साहेबांचे काही निर्णय, देवेंद्र फडणवीस साहेबांचे काही निर्णय अजित पवार बदलू शकतात, योजना बंद करू शकतात. करतील का नाही करतील या मुद्द्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार.
मी Santosh Shinde, आपलं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. आपलं हे लाडकं यूट्यूब चॅनल तुमच्या ताकदीशिवाय काहीच होऊ शकणार नाही. तुम्ही व्हिडिओ पाहत चला आणि सबस्क्राईब करा आणि इतरांना सुद्धा पाठवा, शेअर करा, एवढीच अपेक्षा आहे. सरकार योजना बंद करणार आहे. उद्या लाडकी बहीण योजना सुद्धा बंद होईल. कर्जमाफीची घोषणा रद्द केली. अजूनही शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव नाही. अजून सुद्धा ज्या ज्या योजना सरकारने जाहीर केल्या होत्या त्या त्या योजना सरकार पूर्ण करू शकत नाही. सरकार नोकर भरती करणार होतं, नोकर भरती काढत नाही. सरकार चांगलं गव्हर्नन्स देणार होतं, प्रशासन एकदम सक्षम करणार होतं. आज प्रत्येक पावलावर पैशाशिवाय अधिकारी बोलायला तयार नाही. साधे छटाकभर कर्मचारी सुद्धा कुठल्याही खात्याचे असू द्या, साहेबापेक्षा जास्त त्यांचं तोंड चालतंय. आणि सरकार कुणाच्या हातामध्ये आहे? सरकारच्या विरोधात येणारी दररोज नवनवीन बालंट, सरकारचा ढिसाळ कारभार, प्रशासनाचा गलथान कारभार, गृह विभागाचं दुर्लक्ष, महाराष्ट्रात वाढणारे अन्याय, अत्याचार, खून, खंडण्या, मर्डर, पैशावाल्यांचा माज हा दिवसेंदिवस वाढत चाललाय. वाचाळवीरांच्या घाणेरड्या वक्तव्यावरून आज महाराष्ट्र पेटवण्याची भाषा होते. एक दिवस महाराष्ट्राचा सुद्धा मणिपूर करायला हे कमी करणार नाहीत, अशी ह्यांच्या विचारांची परिस्थिती आहे. म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं, वेळीच लक्ष घाला, वेळ काढूपणा करू नका, नाटकं करू नका. सरकार अत्यंत वाईट नपुंसकत्व असल्यासारखं वागतंय. हे सर्वोच्च न्यायालय मागच्या काही घटनांबद्दल काही दिवसापूर्वी बोललं. याचा अर्थ असा आहे की सरकारची धोरणं फक्त त्यांच्या आयडिओलॉजीचं समर्थन करणाऱ्या लोकांच्या हिताची आहेत. इतर उर्वरित अठ्ठ्याण्णव टक्के हा महाराष्ट्र किंवा देश हा सरकारच्या भूमिकांच्या विरोधात आहे. म्हणून सरकार सुद्धा जनतेच्या विरोधात आहे का, म्हणून योजना बंद करतंय का, या मुद्द्यावर चर्चा करायची. महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही ज्या शाळेत शिकलेलो आहोत, ज्या शाळेत शिक्षण घेतलेलं आहे, त्या प्रत्येक शाळेचे तुमचे माझे गणवेश वेगळे होते. प्राथमिक शाळेचा गणवेश होत वेगळा असतो, माध्यमिक शाळेचा गणवेश वेगळा असतो, महाविद्यालयाचा असला तर गणवेश अजून वेगळा असतो.
दहावीपर्यंत शिक्षण मात्र तुम्हाला तुमच्या शाळेच्या युनिफॉर्ममध्ये आणि व्यावसायिक जर तुम्हाला वेगळ्या वेगळ्या मोठ्या महाविद्यालयातले काही अभ्यासक्रम त्या ठिकाणी करायचे असतील, म्हणजे लॉ पासून किंवा इतर इंजिनिअरिंग पर्यंत, त्यांचे सुद्धा वेगळे वेगळे गणवेश असतात. राज्याच्या शिक्षण मंत्र्यांनी प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी एक राज्य एक गणवेश ही योजना आणली. मग स्वतः शिक्षण मंत्री केसरकर साहेब आणि स्वतः मुख्यमंत्री, त्यांचं सरकार स्वतःची पाठ थोपटून घेत होतं, आम्ही कशा पद्धतीचा निर्णय घेतला. पण फार मोठा घोटाळा काय झाला, राज्य सरकारकडे गणवेश बनवणारी महाराष्ट्रातला एकही माईका लाल त्यांना मिळाला नाही. गुजरातमधला माणूस या युनिफॉर्मसाठी त्याचा कपडा आणि त्याचा दर्जा सगळं पाहून ठरवण्यात आला. परंतु ज्याला या गणवेशाचं कंत्राट मिळालं होतं ते इतर गुन्ह्यामध्ये तो थेट अटक होता. सरकारला गणवेश पुरवू शकला नाही. सरकारने कदाचित तो वेंडर बदलला की नाही माहित नाही, परंतु त्याच्याकडून दर्जेदार गणवेश तर मिळालाच नाही. परंतु पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचा पंधरा ऑगस्ट आणि नंतरची सव्वीस जानेवारी सुद्धा दोन हजार पंचवीसची साध्या आणि जुन्या गणवेशवरच विद्यार्थ्यांना साजरी करावी लागली. योजनाच फसली. म्हणजे गुजरात्याचं भलं करण्यासाठी महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांवर अन्याय केला गेला. मग कसलं एक राज्य आणि एक गणवेश योजना? विद्यार्थ्यांच्या तोंडचं पाणी पळालं. आईबापांनी, जे शेतकरी कष्टकरी ग्रामीण भागात राहतात, या देशाच्या तिरंग्याला पंधरा ऑगस्टच्या दिवशी सॅल्यूट साध्या कपड्यावर विद्यार्थ्यांना करावा लागला. ती एकनाथ शिंदे साहेबांची योजना राज्य सरकारने बंद केली. आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी तसा निर्णय घेतला. म्हणजे ह्या सरकारने खास करून जरी तीन पक्षाचं असलं तर एकमेकांच्या योजना बंद करण्याचा त्यांचा जो स्पर्धात्मक राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे, याच्या अगोदर सुद्धा बऱ्याच योजना बंद केल्या. मी परत सांगून तुमचा वेळ घेणार नाही, पण इथून पुढच्या ज्या चालू योजना आहेत, कर्जमाफीची घोषणा केली अजित पवारांनी, जाहीर सांगितलं अजिबात कर्जमाफी होणार नाही, शेतकऱ्यांनी कर्जाचे पैसे भरा, हप्ते भरा आणि शांत बसा. लाडकी बहीण योजनेचं सुद्धा तसंच गाजर काही दिवस चालेल, लाडकी बहीण योजना सुद्धा बंद होऊ शकते. शेतकऱ्यांना झटका दिला, विद्यार्थ्यांना झटका दिला, सगळ्यांना झटका दिला. एका मुख्यमंत्र्यांनी माजी मुख्यमंत्र्यांचा निर्णय फिरवला. शिक्षण मंत्र्यांचं काय, ज्या कंत्राटदाराकडून मलिदा मिळणार होता त्यांनी गणवेशच दिले नाहीत, विद्यार्थ्यांना गणवेशाचा पुरवठा केला नाही, तर मग बाकीच्या गोष्टी काय? मित्रांनो, मी हा विषय घेऊन का आपल्या समोर आलोय? राज्यातल्या बनवे बऱ्याच इतर शाळांमध्ये गणवेश बनवणाऱ्या बऱ्याच लोकांनी माझ्याशी संपर्क साधला होता. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सुद्धा ते परत मला करतील. ते म्हणत होते आमच्याकडे सगळा सेटअप आहे, राज्यात आम्ही गणवेश पुरवतो, भलेही सरकारने कंत्राट काढू द्या, कुणालाही देऊ द्या, परंतु मॅन पॉवर आणि ती सगळी सिस्टीम आमच्याकडे असताना गुजरात्याचं पोट भरायची काय गरज आहे? महाराष्ट्रातल्या लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत. आज त्या व्यक्तीच्या मनासारखं झालं. सरकारने एक राज्य एक गणवेश, वन नेशन वन युनिफॉर्म ही योजना गुंडाळलेली आहे. सरकारचं परत एक फार मोठं फेल्युअर आहे हे सांगण्यासाठी आपल्या समोर आलो होतो. बाकी संवादात राहा, संपर्कात राहा, संवाद साधू आणि चर्चा करू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. सबस्क्राईब करायला विसरू नका.